तरुण इंजिनियरनं आयुष्य संपवण्याच्या घटनेनं पुणे पुन्हा एकदा हादरलंय. सोमवारी ही घटना घडली असून ऑफिसची मीटिंगमध्ये सोडून IT क्षेत्रात नोकरी करणाऱ्या या 23 वर्षीय तरुणानं टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पियुष कवाडे असं या IT engineer तरुणाचं नाव असून त्यानं पुण्याच्या हिंजवडी IT park येथील कार्यालयाच्या इमारतीतील सातव्या मजल्यावरून उडी मारत मृत्यूला कवटाळलंय. पुणे पोलिसांच्या माहितीनुसार हिंजवडी IT पार्कमधील कार्यालयाच्या इमारतीवरून सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास तरुणानं आत्महत्येचं पाऊल उचललं. इथं पियुष साधारण वर्षभरापासून काम करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. ऑफिसची मीटिंग सुरू असतानाच पियुषनं अचानकच त्याच्या छातीत दुखत असल्याचं कारण सांगत तिथून काढता पाय घेतला आणि काही क्षणानंतरच त्यानं याच इमारतीच्या सातव्या मजल्यावरून उडी मारत आयुष्य संपवलंय. या घटनेनं कार्यालयातील प्रत्येकालाच हादरा बसला. पियुषनं ज्या ठिकाणाहून आयुष्याचा अंत केला तिथूनच एक चिठ्ठी सापडली असून यामध्ये त्यानं लिहिलेले शब्द प्रत्येकाच्याच काळजावर घाव घालून जात आहेत. अनेकांना विचारांच्या गर्तछायात लोटत आहेत. मी आयुष्यात सर्वच बाबतीत अपयशी ठरलोय, मला माफ करा असं म्हणत वडिलांना उद्देशून आपल्या कृतींसाठी त्यांना क्षमासुद्धा मागितली आणि आपण एक मुलगा म्हणून लायक नसल्याचं म्हणत स्वतःवर दोषारोपण केलं. पियुष कवाडे हा मूळचा महाराष्ट्रातील नाशिकचा राहणारा असून त्यानं लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये नोकरीतून येणारा ताण किंवा तत्सम कोणत्याही कारणाचा उल्लेख नसल्यानं या घटनेमागं नेमकं कारण काय याचाच तपास केला जातोय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी या घटनेला दुजोरा दिला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती दिली आहे.